जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी वारंवार सांगितलेलं आहे, आगामी पोलीस भरती येणार आहे, निघणार आहे, तयारी चालू ठेवा. आणि आता एक महत्त्वाचं आगामी पोलीस भरतीबद्दल परिपत्रक निघालेलं आहे 28 तारखेला, म्हणजे कालचा हा परिपत्रक आहे, तुम्ही सर्वांनी बघितलेला असेल. तर या अनुषंगाने पोलीस भरतीची जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, मैदानी चाचणी कधीपर्यंत होऊ शकते, याबद्दल डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आणि फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, हा जो परिपत्रक निघालेला आहे हा आपला महाराष्ट्र शासनाचा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. यामध्ये काय दिलेलं आहे, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, बँड्समन आणि सशस्त्र पोलीस शिपाई. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो कॉन्स्टेबलच्या जागा आहेत, त्याच्यानंतर चालक ड्रायव्हरच्या जागा आहेत, बँड्समनच्या सुद्धा जागा आहेत, सोबतच SRPF च्या सुद्धा जागा आहेत, SRPF च्या सुद्धा जागा आहेत. म्हणजे तिन्ही संवर्गातील जागा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. चारही प्रकारच्या जागा जवळपास आहे. आणि काय म्हटलं याच्यामध्ये, यानुसार राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, SRPF यांचं 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती तुम्हाला कार्यालयामध्ये पाठवायची आहे. यांच्या ई ऑफिसवरील शंकर म्हणजे हे सगळं पाठवलेलं त्यांनी, त्यांच्यावरती युजर ID वर कृपया दिनांक 1/10 रोजी 12 वाजता, म्हणजे 1 तारखेला न चुकता सर्व घटकांची डिटेल जवळपास मागवण्यात आलेली आहे. ठीक आहे, न चुकता म्हणजे सर्व घटकातील डिटेल्स मागवण्यात आलेले आहे. याचा अर्थ मित्रांनो, मी तुम्हाला बोलत होतो आचारसंहिता, आचारसंहिता आणि आचारसंहिता पूर्व जाहिरात येणं अपेक्षित आहे. म्हणजे आता जाहिरात येण्याचे मार्ग जवळपास मोकळे झालेले आहेत, कारण 2024 मध्ये 1 डिसेंबर जानेवारी ते 31 डिसेंबर 2024 मध्ये जेवढे पण रिक्त जागा आहे, जेवढे पण घटकामध्ये रिक्त जागा आहेत, यांची डिटेल माहिती त्यांनी मागवलेली आहे आणि या माहितीच्या अनुषंगाने पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे. आता नेमका किती पदासाठी येणार आहे तर बघा, तेच चालू आहे कार्यक्रम. पहिले 7000 होते, नंतर आणखी 9000 झाले आणि याच्यामध्ये आणखी 3000 वाढ होऊन जवळपास 12,000 पदांची मोठी भरती पोलिसांची यावर्षी पुन्हा होणार आहे. म्हणजे बघा, मागच्या वर्षी सुद्धा 18,000 पदांची पोलीस भरती झाली, त्याच्यानंतर 17,000 पदांची पोलीस भरती चालू चालू आहे आणि आता येणारी सुद्धा भरती कंटिन्यू मोठमोठ्या भरती पोलिसांमध्ये होत आहे. हे इतिहासामध्ये पहिल्यांदा सगळ्या गोष्टी घडत आहेत, त्यामुळे मित्रांनो तयारीत राहा. आता साधारण जर आपण एक उदाहरण बघितलं तर जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते मित्रांनो? 10 ऑक्टोबरच्या आत जाहिरात येण्याची खूप जास्त शक्यता आहे. म्हणजे जे नवीन पोलीस भरतीची जाहिरात आहे ती सर्वसाधारणपणे ऑक्टोबर महिन्यापर्यंत येऊ शकते अशी माहिती समोर येत आहे. मी वारंवार माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना सांगत आलो आहे की नवीन पोलीस भरती होणार आहे, होणार आहे आणि होणार आहे. यानुसार मी तुम्हाला बोललो होतो की ऑक्टोबरमध्येच बोललो होतो आणि सहसा या परिपत्रकावरून आणखी पूर्णपणे खुलासा दिलेला आहे की ऑक्टोबरपर्यंत जाहिरात येऊ शकते. ठीक आहे, या गोष्टी क्लिअर झाला. त्याच्यानंतर याचं मैदानी चाचणी सर्वसाधारणपणे मित्रांनो याची मैदानी चाचणी माझ्या माहितीनुसार तरी सुद्धा डिसेंबरचा शेवटचा आकडा आणि जानेवारीमध्ये स्टार्ट होण्याची शक्यता आहे. म्हणजे ज्या पद्धतीने 18,000 ज्यावेळेस पोलिसांची भरती झाली त्यावेळेस त्यांचं ग्राउंड सुद्धा जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये, सॉरी डिसेंबर ते जानेवारीमध्ये स्टार्ट झालं होतं. त्याच पद्धतीने ही पोलीस भरती सुद्धा डिसेंबरच्या एंडिंग पर्यंत किंवा जानेवारीच्या स्टार्टिंग पर्यंत स्टार्टअप होणार आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे मित्रांनो, भरती निघत आहे. आता ज्या विद्यार्थी एक एक दोन दोन मार्काने राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना ही सुवर्ण संधी आहे की पुन्हा एकदा जास्त दिवस न घेता पुन्हा एकदा तुम्हाला पोलीस भरती देता येणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, जर अशा पद्धतीने संपूर्ण अपडेट आहे महाराष्ट्र पोलीस भरती विषयी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. ज्या मुलाला पोलीस भरतीचं ऑफलाईन पद्धतीने तयारी करायची असेल त्याने ठाणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे आणि स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क करून तुम्ही अकॅडमी जॉईन करू शकतात आणि पोलीस भरतीची पूर्ण तयारी, लेखी आणि मैदानी चाचणीची पूर्ण तयारी करू शकतात. मित्रांनो, फॅसिलिटी खूप आहेत. लेक्चर, जो पण लेक्चर तुम्हाला होणार आहे त्याचं संपूर्ण PDF आता PDF संपूर्ण तुम्हाला लेक्चरच्या माध्यमातून, लेक्चर झालेले लेक्चरचं सुद्धा मी मुलांना PDF देतो, जेणेकरून त्यांना अभ्यास करायला कामात येईल. आणि त्याचबरोबर दररोजचा टार्गेट दिला जातो की तुम्हाला आज नेमका किती अभ्यास करायचा आहे, काय करायचं आहे याबद्दल. शिवाय गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK सर्व विषयांची संपूर्ण तयारी आम्ही करून घेतो, ते पण डिजिटल पद्धतीने. सर्वांना नोट्स वगैरे प्रोव्हाइड होणार, सर्व गोष्टी मिळणार. त्यामुळे जर खरोखर पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करायची असेल तर आपले आजच ठाणे ब्रँचमध्ये व्हिजिट करा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करा. शिवाय ज्यांना ऑफलाईन शक्य नाही त्यांना ऑनलाईन सुद्धा आहे, ज्याने ऑनलाईन सुद्धा तुम्ही जॉईन करू शकतात. काही अडचण असेल तर दिलेला नंबर तुमच्याजवळ आहे, बिंदास कॉल करा, बिंदास तुमचे प्रश्न विचारा, सर्व प्रश्नांची उत्तरं मी 100% देईन. तर आजच्या व्हिडिओच्या या ठिकाणी आपण आता थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.